पाकिस्तान हे गंभीर शैक्षणिक संकटातून जात आहे. सरकारी आकडेवारीनुसार दोन कोटी साठ लाख मुलांनी शाळा सोडली आहे. ग्रामीण भागातील मुलं शाळेत जाण्याऐवजी पालकांसोबत शेतात काम करण्यास प्राधान्य देत असल्याचं एका सर्व्हेमधून समोर आलंय. पाकिस्तानातील पालक त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याच्या बाजूने नाहीत. पाकिस्तानात पसरलेली गरिबी, शाळांमध्ये साधनांची कमतरता, हवामान बदल आणि अतिरेकी ही त्याची मुख्य कारणं आहेत, असा रिपोर्ट काहीच वेळापूर्वी व्हायरल होताना दिसतोय. असं असताना एक बातमी मात्र कालपासून फिरतीये. ती बातमी कोणती आणि ही बातमी जर खरी असेल तर पाकिस्तान हा जगातील सर्वात श्रीमंत देश होणार का? या बातमीमुळे पाकिस्तानातील गरिबी नाहीशी होणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महागाईमुळे पाकिस्तानची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. भारताच्या या शेजारी देशाला आर्थिक दुर्दशेचा इतका मोठा फटका बसलाय की दोन हजार तेवीस मध्ये जागतिक बँकेनंही चिंता व्यक्त केली होती. जागतिक बँकेच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानची चाळीस टक्के लोकसंख्या दरिद्र रेषेखाली जगते. सुमारे नऊ कोटी पन्नास लाख लोकसंख्या दारिद्र्यात अडकलीय. परिस्थिती अशी आहे की लोकांची रोजची कमाई भारतीय चलनात तीनशे रुपयांपेक्षा कमी झालीय. यातच आता बुडत्याला काठीचा आधार तसं गरीबाला सोन्याचा आधार अशी परिस्थिती पाकिस्तानात दिसून आलीय. आता ती कशी? तर इस्लामाबाद पाकिस्तानातील पंजाब राज्यातील माजी खाण मंत्री इब्राहिम हसन मुराद यांनी अटक शहरात दोन अब्ज डॉलर्स म्हणजेच सतरा हजार कोटी रुपये किमतीचे सोन्याचे साठे सापडल्याचा दावा केलाय. मुराद यांच्या मते अटकेमध्ये बत्तीस किलोमीटर परिसरात बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न किलो म्हणजे साधारणतः अठ्ठावीस लाख तोळे सोन्याचा साठा सापडलाय. हसन मुराद यांनी दहा जानेवारी रोजी एक्स पोस्टमध्ये या संबंधित माहिती दिली होती. हा शोध पाकिस्तानच्या खनिज संपत्तीचा शोध घेण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्यामुळे देश आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी नवीन संधी निर्माण होतील असा दावा केला जातोय. पाकिस्तानच्या भूगर्भीय सर्वेक्षणाच्या शास्त्रज्ञांनी केलेला हा शोध पंजाबमधील नैसर्गिक संसाधनांच्या अफाट क्षमतेवर प्रकाश टाकतोय. इथून पाकिस्तानच्या भूगर्भीय सर्वेक्षण पथकानं एकशे सत्तावीस ठिकाणाहून नमुने गोळा केले होते. संपूर्ण जिल्ह्याचा विचार करता परिसरात असलेल्या सध्या सोन्याच्या किंमत जवळपास सहाशे अब्ज पाकिस्तानी रुपये असू शकते असा अंदाज असल्याचं सांगण्यात येतंय. हिमालय पर्वतरांगांमधून सिंधू नदीच्या उगमस्थानी, जिथे लाखो वर्षांपूर्वी टेक्टोनिक ऍक्टिव्हिटीजनी नदीत खनिज जमा केली, तिथे सोनं आढळतं. भारत आणि पाकिस्तानमधून वाहणारी नदी सोन्याचे कण वाहून नेते आणि तिच्या काठावर प्लेसर ठेवी तयार करते. रिपोर्टनुसार पाण्याची पातळी कमी असताना हिवाळ्याच्या महिन्यात या ठेवी विशेषतः प्रवेशयोग्य असतात.
सिंधू नदीनं वाहून आणलेल्या या सोन्यामुळे पाकिस्तानची गरिबी नाहीशी होणार का? पाकिस्तान हा श्रीमंत देश बनणार का? या सोन्याचा पाकिस्तान उपयोग करून घेणार का? सविस्तर जाणून घेऊया. पाकिस्तान देश सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. सरकार कर्ज काढून देशाचा कारभार चालवत आहे. पाकिस्तानवर कर्जाचा मोठा डोंगर झालाय. पाकिस्तान सध्या हाय एक्सटर्नल लोन, कमकुवत चलन, महागाई, बेरोजगारी आणि परकीय चलनाच्या साठ्याची कमतरता अशा समस्यांनी ग्रासलाय. गरिबीची पातळी जास्त आहे. लाखो लोक दरिद्र रेषेखाली राहत आहेत. पाकिस्तान अत्यावश्यक वस्तू, विशेषतः इंधन आणि यंत्रसामग्रीच्या आयातींवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे, ज्यामुळे त्याची व्यापार तूट वाढते. या सगळ्या परिस्थितीत जर पाकिस्तानमध्ये खरोखरच सोनं सापडलं असेल तर हे सोनं कदाचित पाकिस्तानची गरिबी हटवू शकतंय. आता असं असलं तरीही यामध्ये फायदेही आहेत आणि तोटेही. सध्याच्या जागतिक सोन्याच्या किमतीनुसार अंदाजे साठ हजार डॉलर प्रति किलोग्राम साठा एक पूर्णांक शहाण्णव अब्ज सुमारे पी के आर आठशे अब्ज असा असू शकतोय. हा महसूल पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला अत्यंत आवश्यक तरलता प्रदान करू शकतो. पाकिस्तानच्या परकीय गंगाजळीत सोनं जोडलं जाऊ शकतंय. हे सोनं त्याची आर्थिक स्थिती मजबूत करते आणि बाह्य कर्जावरील डिपेंडन्सी कमी करते. खाणकामांच्या संधीमुळे हजारो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे प्रदेशातील बेरोजगारी दूर करण्यात मदत होईल. संबंध उद्योग, वाहतूक, यंत्रसामग्री आणि सेवा देखील वाढू पाहतायत. खाण प्रकल्पामुळे प्रदेशात पायाभूत सुविधांचा विकास, जसं की रस्ते आणि ऊर्जा सुविधा होऊ शकतात. स्थानिक समुदायांचे जीवनमान सुधारू शकतं. असा महत्त्वपूर्ण शोध आंतरराष्ट्रीय खाण कंपन्यांना आकर्षित करू शकतोय, ज्यामुळे परदेशी गुंतवणूक, प्रगत तंत्रज्ञान आणि कौशल्य देशात येऊ शकतात. थोडक्यात काय तर पाकिस्तानला या सोन्यामुळे सोन्याचे दिवस येऊ शकतात. पण यामध्ये काही अडचणी सुद्धा आहेत. आता त्या कोणत्या? तर सोन्याची खाण भांडवल केंद्रित आहे. शोधापासून ते प्रक्रियेपर्यंत यंत्रसामग्री, कुशल कामगार आणि तंत्रज्ञानामध्ये भरीव गुंतवणूक आवश्यक आहे. पाकिस्तानच्या कमकुवत आर्थिक स्थितीमुळे ही संसाधनं एकत्रित करणं मोठं आव्हान असू शकतं. स्पष्ट नियमांचा अभाव आणि पाकिस्तानच्या खाण क्षेत्रातील भ्रष्टाचाराचा इतिहास कार्यक्षम उत्खनन आणि फायद्यांचं न्याय वितरण होण्यात अडथळा आणू शकतो. चुकीची हाताळणी केल्यास बेकायदेशीर खाणकाम किंवा तस्करी होण्याचा धोका असतो, ज्यामुळे सरकारचा महसूल न मिळण्याची भीती आहे. सोन्याच्या खाणकामाचा पर्यावरणावर महत्त्वपूर्ण परिणाम होतो, ज्यात जंगलतोड, जल प्रदूषण आणि अधिवासाचा नाश यांचा समावेश आहे. योग्य सुरक्षा उपायांशिवाय प्रकल्प स्थानिक परिसंस्था आणि समुदायांना हानी पोहोचवू शकतो. जागतिक आर्थिक परिस्थितीनुसार सोन्याच्या किमतीत चढ उतार होत असतात. किमतीतील घसरणीमुळे साठ्यातून अपेक्षित रेव्हेन्यू कमी होऊ शकतो. पाकिस्तानच्या राजकीय परिदृश्यात अनेकदा अस्थिरता दिसून येते, ज्यामुळे परकीय गुंतवणूक रोखू शकते आणि मोठ्या प्रमाणावर प्रकल्पांच्या अंमलबजावणीला उशीर होतो. आता या संदर्भात जर इतर देशांकडून धडे घ्यायचे झाले तर ते कसे घेता येतील? पाकिस्तान इतर देशांकडून शिकून या सोन्याची योग्य ती विल्हेवाट लावू शकतोय. या जगात अशी कोणतीही उदाहरणं आहेत ज्यांनी या नॅचरल रिसोर्सेस म्हणून पैसाही कमावलाय किंवा त्यांचं नुकसानही झालंय, ती पाहूयात. पहिलं उदाहरण आहे ते म्हणजे चिलीचे तांबे संपत्ती आणि आर्थिक स्थिरता धोरण.
तांबे उत्पादनात चिली जागतिक आघाडीवर आहे आणि या संसाधनाचे त्याचे प्रभावी व्यवस्थापन मौल्यवान इन्साइट्स देते. त्याच्या प्रमुख स्ट्रॅटजीत काय होत्या? तर चिलीने कोडेलेकोची स्थापना केली, जी एक सरकारी मालकीची तांबे कंपनी आहे, जी सार्वजनिक कल्याणासाठी सरकारला नफ्यातील महत्त्वपूर्ण वाटा सुनिश्चित करते. तांब्यापासून मिळणारा नफा सोव्हरियन कंपनी निधीमध्ये जतन केला जातो, जो आर्थिक मंदीच्या वेळी अर्थव्यवस्था स्थिर करण्यासाठी वापरला जातो. चिलीने तांब्याच्या निर्यातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी कृषी आणि सेवा यासारख्या इतर क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केली. कठोर पर्यावरणीय कायद्यांमुळे खाणकामाचा पर्यावरणीय प्रभाव कमी झाला. याचा परिणाम म्हणून चिलीने शाश्वत आर्थिक विकास साधलाय. खाण उत्पन्नातून शिक्षण, आरोग्य सेवा आणि पायाभूत सुविधांना निधी दिला जातो. ट्रान्सपरन्सी, आर्थिक विविधीकरण आणि विवेकपूर्ण वित्तीय धोरणांवर लक्ष केंद्रित करून संसाधनांचा शाप टाळलाय. आता दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर नुकसानीचं देता येईल. यामध्ये नायजेरिया आणि ऑइल प्रॉपर्टी यांचं उदाहरण पाहूया. आफ्रिकेतील सर्वात मोठ्या तेल उत्पादकांपैकी एक असूनही नायजेरियानं त्याच्या संसाधन संपत्तीची मोठ्या प्रमाणात समृद्धी करण्यासाठी संघर्ष केलाय. तेलाच्या महसुलाचा एक महत्त्वाचा भाग भ्रष्टाचारानं गमावला, ज्याचा फायदा सामान्य लोकसंख्येला होतोय. तेल गळती आणि वायू भडकल्यानं विशेषतः नायजर डेल्टमध्ये पर्यावरणाचं गंभीर नुकसान झालंय. तेल निर्यातीवर जास्त अवलंबून राहिल्यामुळे जागतिक बाजारपेठेतील किमतीतील चढ उतारांमुळे अर्थव्यवस्था असुरक्षित झाली. कृषी आणि उत्पादन क्षेत्राकडे दुर्लक्ष झालं. परिणामी तेल उद्योगाच्या बाहेर मर्यादित रोजगार निर्मिती झाली. याचा परिणाम म्हणून तेलाचे भरीव उत्पन्न असूनही नायजेरियात गरिबी आणि असमानता कायम आहे. पर्यावरणाच्या नाशामुळे समुदाय विस्थापित झालेत आणि तेल उत्पादक प्रदेशांमध्ये संघर्ष वाढलाय. आता या दोन्ही गोष्टीतून पाकिस्तानला शिकण्यासारखं आहे. फायदा करायचा तो कसा करून घ्यायचा आणि नुकसान टाळण्यासाठी काय करायचं, यासाठी पाकिस्तानला काही उपाययोजना कराव्या लागतील, तरच पाकिस्तान हा श्रीमंत देश म्हणून उदयास येऊ शकतो. आता यासाठी काय उपाय आहेत? तर या सोन्यातून जनरेट होणारा रेव्हेन्यू सार्वजनिक फायद्यासाठी वापरला जाईल याची खात्री करण्यासाठी मजबूत नियामक फ्रेमवर्क आणि भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा स्थापित केल्यास याचा फायदा पाकिस्तानला होऊ शकेल. लॉंग टर्म फायनान्शियल स्टॅबिलिटीसाठी आणि भविष्यातील पिढ्यांसाठी संसाधन म्हणून महसूल वाचून गुंतवणूक केल्यास या सोन्याच्या रेव्हेन्यू मधून पाकिस्तानची चांदी आहे हे नक्की. शेती, उत्पादन आणि तंत्रज्ञान यासारख्या इतर क्षेत्रांचा विकास करण्यासाठी खाण उत्पन्नाचा वापर केला तर या सोन्याच्या महसुलातून नक्कीच देशात उद्योगधंद्यांचा विकास होऊ शकेल. रोजगार निर्मिती आणि समुदाय विकास प्रकल्पांद्वारे स्थानिक लोकसंख्येचा थेट फायदा होईल याची खात्री केल्यास स्थानिक लोकसंख्येची गरिबी आणि देशाची गरिबी देशातून गायब व्हायला वेळ लागणार नाही. इकोसिस्टीमचं रक्षण करून आणि लॉंग टर्म नुकसान टाळण्यासाठी पर्यावरणाचं समस्यांचं निराकरण केल्यास विकास आणि पर्यावरण हँड इन हँड पुढे जाईल.
रिसोर्सेसचे प्रभावीपणे मॅनेजमेंट करण्यासाठी आणि बाह्य संस्थांकडून होणारे शोषण रोखण्यासाठी मजबूत संस्था तयार केली. पाकिस्तानला याचा फायदा होऊ शकतोय. पाकिस्तानात अठ्ठावीस लाख तोळे सोने सापडल्यानं पाकिस्तान हुरळून जाणार हे नक्की. पण या एक्साइटमेंटला आळा घालणं आवश्यक आहे. पाकिस्ताननं जर योग्य मॅनेजमेंट केलं आणि या सोन्याचा वापर जर स्वतःच्या देशातील गरिबी हटवण्यासाठी केला तरच या सोन्यातून त्यांना फायदा होऊ शकतोय, नाहीतर खरोखरच माकडाच्या हाती कोलीत दिल्यासारखं होईल. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तानमध्ये सापडलेलं सोनं खरंच देशाची गरिबी हटवणार का? पाकिस्तान या संधीचा फायदा देऊन देशाचं सोनं करू शकेल का? यामुळे पाकिस्तानातील माजलेली अराजकता कमी होऊ शकेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.